सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज रावणाचा हा पुनर्जन्म ऐकल्यानंतर पूर्णपणे हनुमंतराय हे बिभीषणांकडे बघत बसले आणि त्या दोघांच्या मध्ये एक चर्चा झाली. त्यावेळेला हनुमंतराय म्हणले की अहो, एक रावण जन्माला येण्याच्या अगोदर त्याच्या पाठीमागे एवढं पूर्णपणे म्हणजे की एवढं पूर्णपणे कथानक असतं किंवा एवढं काही नियतीला घडवावं लागतं, त्यावेळेला एक रावण जन्माला येतो. बिभीषण म्हणला अगदी बरोबर की या नियतीमध्ये काय काय गोष्टी घडत असतील, त्याच्या वेळेला घडलेल्या गोष्टींचे हे पडसाद पुढे असे उमटत राहतात. मग विचार करा, त्यावेळेला ते हनुमंतरायांना म्हणले की विचार करा की एक राम जन्मण्याकरता काय झालं असेल, म्हणून एक राम जन्माला येण्याकरता त्याच्यामध्ये काय काय घडलं असेल. त्याच्यावेळेला प्रभू रामचंद्रांचं नाव ऐकल्यानंतर हनुमंतराय हसायला लागले. त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं तेज आलं आणि ते म्हणले की बिभीषणांना की किती छान विषय मांडलात तुम्ही आणि किती छान प्रश्न विचारलात तुम्ही की एक राम जन्माला येण्याकरता काय काय करावं लागतं. जसं एक रावण जन्माला येण्याकरता प्रताप भानू राजाला दुर्बुद्धी सुचावी लागते, त्याचप्रमाणे एक राम जन्माला येण्याकरता शतरूपा आणि मनु या दोघांना खूप तपश्चर्या करावी लागते. मग त्यावेळेला बिभीषण म्हणला मनु म्हणजे कोण? ते म्हणले की वैवस्वत मनु, जे मनु होते आणि त्या मनुची पत्नी होती जी शतरूपा होती. ही शतरूपा आणि मनु या दोघांनी पूर्णपणे पुत्रप्राप्ती करता अखंड असं घोर तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येमध्ये त्यांना असं वाटत होतं की देवानीच आपलं पुत्र व्हावं, आपल्याला देव प्रसन्न व्हावेत. आणि त्या दोघांच्या तपश्चर्येने त्यांच्यासमोर खरोखरी भगवान विष्णू उभे राहिले. भगवान विष्णूंनी त्या दोघांचे कौतुक केलं आणि सांगितलं तुमच्या तपश्चर्येवरती मी खुश झालो आहे, सांगा तुम्हाला काय हवं आहे. आता मागायचं आहे तर देवाला मागायचं आहे, प्राप्त देवाला करून घ्यायचं आहे. मग देवाला कसं प्राप्त करून घ्यायचं? तर मनु त्यावेळेला खूप हुशार होता आणि मनु हुशार होता. त्या मनूनी सांगितलं देवाला, देवा तू पुत्र रूपामध्ये माझ्याकडे जन्माला आहे, तू माझा मुलगा म्हणून जन्माला आहे, जेणेकरून मला तुझी सेवा करता येईल आणि तुला प्राप्तसुद्धा करता येईल. खरं तर माझा हेतू तुला प्राप्त करून घेणं आहे, पण तुला कसं मागणार आणि तुला मागितल्यानंतर तू तो देणार तरी कसा? पण तू मला पुत्र स्वरूपामध्ये माझ्याकडे ये आणि पुत्र स्वरूपामध्ये माझ्याकडे आल्यानंतर मी तुझा पूर्णपणे सांभाळ करीन आणि देवा तू माझ्याकडे अखंड राहशील.
त्याच्यावरती देव हसले आणि म्हणले की अजून काय तुला हवंय का माग, मी तुझ्या चातुर्यावरती खुश झालो. त्याच्या वेळेला मात्र त्या ठिकाणी मनूंनी दुसरी अट मागितली की मला कायम म्हणजे की ज्यावेळेला तू माझ्याकडे पुत्र म्हणून जन्माला येशील त्यावेळेला मला म्हणजे की प्रत्येक क्षणाला ना क्षणाला या गोष्टीची पूर्णपणे आठवण राहू दे की तो प्रभू आहेस, तू ईश्वर आहेस, तू परमेश्वर आहेस म्हणजे, आणि तुझ्यामध्ये म्हणजे माझ्या मुलामध्ये मला सदैव तुझं दर्शन घडू दे. आणि हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर देवाने त्याला तथास्तु असा आशीर्वाद दिला आणि देवाने शतरूपाकडे बघितलं. शतरूपाला सांगितलं, अगं तू सुद्धा खूप सुंदर तपश्चर्या केलेली आहेस, मी तुझ्याही तपश्चर्येवर खुश आहे, तुला काय पाहिजे माझ्याकडनं ते सांग. आणि त्यावेळेला ती म्हणली की माझे पती चतुर आहेत, आम्हाला जे हवं होतं ते त्यांनी बरोबर मागितलेलं आहे, देवा मला तेच हवं आहे, फक्त मला एक आणखीन वेगळी गोष्ट हवी आहे. त्याच्यावरती देव म्हणले की बिलकुल तू कुठलाही संकोच न बाळगता माग, म्हणजे जे तू मागशील ते मी तुला वर स्वरूपामध्ये देईन. आणि शतरूपा त्यावेळेला म्हणते की बघा माझे पती खूप चतुर आहेत, त्यांनी तुम्हालाच मागितलेलं आहे, देवा आता तुम्ही आम्हाला प्राप्त झालेला आहात, फक्त त्यांच्यापेक्षा एक गोष्ट मला वेगळी अशी द्या की जसं त्यांनी सांगितलंय की त्यांना पुत्रामध्ये प्रत्येक वेळेला परमेश्वर दिसायला पाहिजे, ईश्वराचं दर्शन व्हायला पाहिजे आणि सदैव हे भान असायला पाहिजे की माझा मुलगा हा देव आहे, माझा मुलगा हा परमेश्वर आहे, माझा मुलगा हा ईश्वर आहे. देवा माझ्या बाबतीत फक्त एवढंच करा की मला कधीही हे माहिती पडू दे नको, अखंड जन्मभर मला फक्त माझ्या मुलामध्ये माझा मुलगाच दिसला पाहिजे, मला कधीही अशी जाणीव व्हायला नको, मला कधीही असं माहीत पडायला नको की माझा मुलगा हा साधा साक्षात परमेश्वर आहे, माझा मुलगा हा साक्षात देव आहे, मला त्याचे पुत्र म्हणून पूर्णपणे त्याच्याबरोबर त्याची आई म्हणून असं राहता यायला पाहिजे. मला कधीही कुठल्याही क्षणाला याची जाणीवसुद्धा नाही व्हायला पाहिजे की तो मा जो माझा पुत्र आहे तो देव आहे. देवाने शतरूपावरती सुद्धा आनंद व्यक्त केला आणि सांगितलं की तुम्ही खूप कुटुंबवत्सल आहात आणि तुम्ही खूप छान उपासना केली, ज्या उपासनेने तुम्ही मला जिंकलंय, मी निश्चित तुमच्याकडे पुत्र म्हणून तुमच्या पोटाशी जन्माला घेईन, तुमच्या पोटी जन्माला येईन आणि मी नुसता येणार नाही तर माझ्याबरोबर मी लक्ष्मणाला घेऊन येईन, मी शेषाला घेऊन येईन, माझ्याबरोबर मी भरताला घेऊन येईन, माझ्याबरोबर भरत पण असेल आणि माझ्याबरोबर शत्रुघ्न पण असेल आणि हे सगळेजण माझ्याबरोबर असताना पूर्णपणे मी तुमच्या उदरी जन्माला येईन, तुमच्या पोटी मी जन्माला येईन आणि जसं तुला पूर्णपणे मनूही जाणीव राहील की मी परमेश्वर आहे, मी देव आहे आणि शतरूपा तुलाही जाणीव राहील की मी कधीही तुझा मुलगा आहे, कधीही माझ्यामध्ये तुला परमेश्वर किंवा देव दिसणार नाही. त्या ठिकाणी तथास्तु म्हणून मनू आणि शतरूपा दोघांनी त्या अवतारामधले देह ठेवले आणि हे आत्माच पुढे दशरथ राजा आणि कौसल्या म्हणून जन्माला आले. पुढे जाऊन मग म्हणजे की दशरथाच्या पोटी म्हणजे दशरथाकडनं कौशल्याच्या पोटी प्रभू रामचंद्र जन्माला आले आणि मग ज्याप्रमाणे देवानी पूर्णपणे वचन दिलेलं होतं ते वचनाप्रमाणे शेषाचा अवतार लक्ष्मण जन्माला आला, भरत जन्माला आला आणि शत्रुघ्न जन्माला आला. एक राम जन्माला येण्याकरता मनू आणि शतरूपाला कितीतरी हजारो वर्ष तपश्चर्या करावी लागते. त्यावेळेला तो देव प्रसन्न होतो, त्यावेळेला तो विष्णू प्रसन्न होतो आणि आपल्या भक्ताचे हट्ट पुरवण्याकरता तो त्यांच्या पोटी जन्म घेतो. पुढे हेच मनू आणि शतरूपा दशरथ आणि कौशल्या म्हणून येतात.
पुन्हा ते एकत्र येतात आणि त्यावेळेला प्रभू रामचंद्र जन्माला येतात. अशी प्रभू रामचंद्रांच्या जन्माची कथा आहे. बिभीषणाला ते ऐकून फार कौतुक वाटलं. दशरथ राजा म्हणजे खरोखरी किती महान पुण्य त्याच्या उदरी असेल असा विचार त्या ठिकाणी बिभीषणाने व्यक्त केला. दशरथ राजाला त्या ठिकाणी वंदन केलं, प्रभू रामचंद्रांना वंदन केलं आणि हनुमंतरायांचं दर्शन घेण्यासाठी ते खाली वाकले. हनुमंतरायांनी त्यांना आलिंगन दिलं आणि आलिंगन घेऊन त्या दिवशीची भेट त्यांची त्या ठिकाणी संपली. ओम साईराम.